जय श्री कृष्ण मित्रांनो, कधीही फक्त लक्ष्मीची पूजा करू नये. कारण काय आहे की लक्ष्मीचं वाहन घुबड, म्हणजे अर्थात त्याला हिंदीमध्ये उल्लू असं म्हणतात. ती उल्लूवर बसून येते आणि फक्त आपण लक्ष्मीची जर पूजा करत राहिलो तर त्यामुळं आपल्याकडे लक्ष्मी येईल, पण तिचा ऱ्हासही त्या मार्गाने होईल. कारण संपत्ती आल्यानंतर तिचा विनियोग योग्य प्रकारे जर करता नाही आला तर ती संपत्ती काहीही कामाची नाही. म्हणून लक्ष्मीची पूजा करत असताना त्याच्या जोडीला विष्णूची पूजा करावी, कारण विष्णूंच्या बाबत साक्षात विष्णू हे पालन पोषण करते, त्यांच्या बाबत असं म्हटलं जातं, अंतरी वसता नारायणे लक्ष्मीशी काय उणे, ज्याची लक्ष्मी तो आणे बळकट धरीजे. म्हणजे लक्ष्मीचा पती विष्णू, भगवान विष्णू असल्यामुळे त्यांची जर सेवा केली तर लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावर राहतो. आणि लक्ष्मीचं वाहन हे गरुड, सॉरी विष्णूंचं वाहन हे गरुड आहे आणि ते गरुडावर बसून येतात आणि गरुडाला बुद्धीचं प्रतीक मानले. ते शक्य नसेल तर लक्ष्मी बरोबर गणपतीची आराधना करावी, कारण गणपती या बुद्धीची देवता आहे. मग आलेल्या धनाचा तुम्ही योग्य प्रकारे विनियोग करू शकाल आणि प्रगती कराल. पण फक्तच आपण जर लक्ष्मीची पूजा केली तर आपण उल्लू बनाल, यात काही शंका नाही. आज इतकंच. जय श्री.